तब्बल 25 वर्षांनी फुटला आठवणीचा बांध. अशोक कनिष्ठ महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचे स्नेहमिलन. विस्मरणात गेलेल्या जुन्या मित्रमैत्रिणीची अचानक भेट झाल्यावर अचानक भरभरून आनंद झाला. मनमोकळ्या गप्पा, प्रेमाच्या चार गोष्टी देवाणघेवाण झाली. शाळेतील मस्ती, एकत्र केलेला अभ्यास, शिक्षकांचा मार, स्नेहसंमेलन, सहल अशा विविध विषयांवर गप्पाटप्पा झाल्या आणि तब्बल 25 वर्षांनंतर एकामेकांची गळाभेट घेत झालेल्या पुनर्मिलनाने प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा ओढत गेल्या. प्रसंग होता अशोक कनिष्ठ महाविद्यालय 1999च्या वर्ग 12वीच्या कला शाखेच्या विद्यार्थ्यांच्या रौप्य महोत्सवी स्नेहमिलनाचा. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य राम भाकरे होते. कार्यक्रमाचे उद्घाटक विद्यमान प्राचार्य विजय मोहोड होते, तर सत्कारमूर्ती म्हणून प्राध्यापक ज्ञानेश आगलावे, प्राध्यापक गिरधर सेलोरकर, देवराव पाटील, संजय जोशी, दिबांगर सहारे, रेखा ठवकर, आशा काशिमकर हे मंचावर उपस्थित होते. नोकरी व्यवसायाच्या घामघुमीत विद्यार्थी जीवनातील मनमोकळेपणा हरवलेल्या सर्वांनी एकत्र गुंफण्याचे कार्य विद्यार्थी सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांच्या गाठी बांधायला सुरुवात केली. सर्व शिक्षकांचा शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शाळेला कपाट भेट देण्यात आले. काही विद्यार्थ्यांनी मनोगत माध्यमातून जुन्या आठवणींना उजाळा दिला. सोहळ्याचा भाव बघून व्यासपीठावर असलेल्या मान्यवरांचे डोळेही पाणावले होते. शेवटी स्वरुची भोजनाच्या कार्यक्रमाची सांगता झाली. मेळाव्याचे प्रास्ताविक प्राध्यापक मंगेश गिरटकर यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर पंकज मून तर आभार प्रदर्शन सारिका कराडेंनी केले. मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी गजानन पडोळे, आशिष बांडे, रामा पडोळे, कुलदीप नागदेवते, निलेश मुळे, प्रमोद दांडेकर, युवराज कमडे, विकास मेश्राम, बलराज पवार, एजाज पठाण, विजय टोपणे, अजय मेश्राम, विनोद ढोरे, अमिता दांडेकर, सुवर्णा वर्गणे, ममता सयाम, अश्विनी भावे, रेखा कुमरे, स्मिता अट्टरकर, शोभा घोडपांगे, दर्शना सावकाडे, सुरेश जाधव, चंद्रशेखर बालपांडे, शशी मून, भूपेंद्र लोखंडे, महेंद्र बनसोड, चक्रधर वाघमारे, प्रवीण पडोळे, राजू गौरी, अमोल पडोळे, विश्वनाथ झाडे, तुळशीदास लुचे, नंदकिशोर ठक, राजू आगलावे, रितेश भुसारी, सचिन पोहेकर, शिवा वाईलकर, शैलेश नाईक, कैलास इटनकर, रामेश्वर कळंबे, रामचंद्र दोरखंडे आदींनी परिश्रम घेतले.